देशातील 65 लाख EPS 95 निवृत्ती वेतनधारक 998 दिवसांपासून बुलढाणा येथे उपोषणास बसले आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी शिस्तबद्ध राहून सरकारकडे पोहोचले आणि 20 सप्टेंबर रोजी बुलढाणा येथे एक भव्य मूक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्या 3 मागण्यांमध्ये 7,500 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्यात यावा, सर्वोच्च न्यायालयाच्या 4 ऑक्टोबर 2016च्या आदेशानुसार 23 मार्च 2017च्या EPFOच्या पत्रानुसार उच्च पेन्शनची सुविधा प्रदान केली जावी, प्रत्यक्ष पगारावरील योगदान स्वीकारणे, पत्नीला वैद्यकीय सुविधा पुरवल्या पाहिजेत. जिल्हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा या योजनेत समावेश नव्हता, त्यांच्याकडून योगदान घेऊन त्यांना योजनेचे सदस्य बनवून त्यांना पेन्शन देण्यात यावी, अन्यथा त्यांच्या सेवा आणि त्यांच्या वृद्धत्वाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 5,000 रुपये दिले पाहिजे. हेमा मालिनी यांनी दिल्ली येथे निवृत्त वेतनधारकांच्या तक्रारीनंतर निवृत्त वेतनधारकांच्या मागण्या मान्य करण्याची प्रार्थना केली होती आणि शिष्टमंडळाला आश्वासन दिले होते. 16 सप्टेंबर रोजी खामगाव येथे राष्ट्रीय संघर्ष संघटनेची प्रचार सभा आयोजित केली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राष्ट्रीय विधी सल्लागार ॲडव्होकेट अभियंता गणेश एडके हे उपस्थित होते. तर विदर्भ सचिव सतीश देशमुख, राष्ट्रीय महिला अध्यक्षा शोभा आरस, शिवसेना उपनेत्या राणे, प्रकाश मिरगे, रामेश्वर सेडगे, शिवशंकर कलोरे मंचावर विराजमान होते. सतीश देशमुख यांनी संचालन तर आभार प्रदर्शन अभियंता सुभाष थोरात यांनी केले. या सभेला खामगाव तालुक्यातील विद्युत मंडळ, ST महामंडळ, जिल्हा सहकारी बँक, MIDC यादीतील असंख्य EPS pension बांधव उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.